दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांती आणि षटतिला एकादशी एकाच दिवशी येत आहेत. तारीख बुधवार, चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस, एक पूर्णांक एक दशांश पूर्णांक पाच दशांश, एक पूर्णांक दोन दशांश पूर्णांक पाच दशांश. महत्त्व: हा दुर्मिळ योगायोग तब्बल तेवीस वर्षांनंतर जुळून येत आहे. एक पूर्णांक एक दशांश पूर्णांक एक दशांश, एक पूर्णांक एक दशांश पूर्णांक सहा दशांश. महत्त्वाच्या वेळा: चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस, सूर्य मकर राशीत प्रवेश, दुपारी रात्रीचे तीन वाजून सहा मिनिटे मिनिटांनी, एक पूर्णांक एक दशांश पूर्णांक सहा दशांश. पुण्यकाळ दुपारी रात्रीचे तीन वाजून तेरा मिनिटे ते संध्याकाळी सकाळचे पाच वाजून पंचेचाळीस मिनिटे, एक पूर्णांक एक दशांश पूर्णांक चार दशांश. एकादशी तिथी तेरा जानेवारीला दुपारी रात्रीचे तीन वाजून सतरा मिनिटे वाजता सुरू होऊन चौदा जानेवारीला संध्याकाळी सकाळचे पाच वाजून बावन्न मिनिटे वाजता समाप्त होईल. एक पूर्णांक एक दशांश पूर्णांक चार दशांश. काही महत्त्वाचे नियम. एक. दान आणि आहार. मकर संक्रांतीला खिचडी खाण्याचे आणि दान करण्याचे महत्त्व असते. मात्र एकादशीला तांदूळ वर्ज्य असल्याने या दिवशी तांदळाऐवजी तीळ, गूळ आणि फळांचे दान करणे अधिक फलदायी मानले जाते. एक पूर्णांक एक दशांश पूर्णांक दोन दशांश, एक पूर्णांक दोन दशांश पूर्णांक चार दशांश. दोन. तिळाचा वापर. षटतिला एकादशीला तिळाचा सहा प्रकारे स्नान, उठणे, तर्पण, दान, भोजन आणि हवन वापर करणे शुभ मानले जाते. एक पूर्णांक दोन दशांश पूर्णांक सहा दशांश, एक पूर्णांक दोन दशांश पूर्णांक आठ दशांश. संक्रांती म्हणजे सूर्यदेवाचा मकर राशीत प्रवेश, उत्तरायण सुरू होणे, जो सौर कालगणनेनुसार पौष महिन्यात येतो. हा सण दान, स्नान, तीळ, गूळ वाटणे आणि शेतीत आलेल्या नवीन धान्याचा आनंद साजरा करण्यासाठी साजरा करतात, जो शुभ काळ मानला जातो आणि ज्योतिषशास्त्रानुसारही महत्त्वाचा आहे, असे विविध स्रोतांच्या माहितीवरून स्पष्ट होते. काडी या शब्दाचा अर्थ संदर्भानुसार शुभ किंवा महत्त्वाचा असा होतो. विशेषतः काडी साडी किंवा काडी पैठणी यांसारख्या पारंपरिक वस्त्रांसाठी वापरला जातो, जो या सणाशी संबंधित आहे. मकर संक्रांती का महत्त्वाची आहे? ज्योतिषीय महत्त्व: या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि उत्तरायण सुरू होते, ज्यामुळे चांगल्या दिवसांची सुरुवात मानली जाते आणि देवतांचे दिवस सुरू होतात असे मानले जाते. धार्मिक महत्त्व: हा दिवस जप, तप, दान, स्नान आणि तर्पणासाठी शुभ असतो असे मानले जाते. सांस्कृतिक महत्त्व: हा एक शेती संबंधित सण. मकर संक्रांती म्हणजे सूर्यदेवाचा मकर राशीत प्रवेश, उत्तरायण सुरू होणे, जो सौर कालगणनेनुसार पौष महिन्यात येतो. हा सण दान, स्नान, तीळ, गुळ वाटणे आणि शेतीत आलेल्या नवीन धान्याचा आनंद साजरा करण्यासाठी साजरा करतात, जो शुभ काळ मानला जातो आणि ज्योतिषशास्त्रानुसारही महत्त्वाचा आहे, असे विविध स्रोतांच्या माहितीवरून स्पष्ट होते.
काडी या शब्दाचा अर्थ संदर्भानुसार शुभ किंवा महत्त्वाचा असा होतो. विशेषतः काडी साडी किंवा काडी पैठणी यांसारख्या पारंपरिक वस्त्रांसाठी वापरला जातो, जो या सणाशी संबंधित आहे. मकर संक्रांती का महत्त्वाची आहे? ज्योतिषीय महत्त्व. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि उत्तरायण सुरू होते, ज्यामुळे चांगल्या दिवसांची सुरुवात मानली जाते आणि देवतांचे दिवस सुरू होतात असे मानले जाते. धार्मिक महत्त्व. हा दिवस जप, तप, दान, स्नान आणि तर्पणासाठी शुभ असतो असे मानले जाते. सांस्कृतिक महत्त्व. हा एक शेती संबंधित सण आहे, ज्यात शेतात आलेल्या धान्याचे तीळ, ऊस, हरभरे वाण दिले जाते. तिळगुळ खाणे आणि वाटणे ही प्रमुख प्रथा आहे. ऋतू बदल. या सणाने ऋतू बदलतो, हिवाळा संपून उन्हाळ्याची चाहूल लागते असे मानले जाते. काडी या शब्दाचा संदर्भ. काडी हा शब्द अनेकदा शुभ किंवा चांगला या अर्थाने वापरला जातो, विशेषतः महाराष्ट्रात. काडी साडी पैठणी. मकर संक्रांतीला पारंपरिकरित्या घातली जाणारी, शुभ मानली जाणारी खास साडी किंवा पैठणी याला काडी साडी म्हणतात. या दिवशी स्त्रिया हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालतात, जे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. थोडक्यात, मकर संक्रांती हा ज्योतिष, धर्म आणि शेतीशी जोडलेला एक महत्त्वाचा सण आहे, जो शुभ आणि नवीन प्रारंभाचे प्रतीक आहे आणि काडी हा शब्द या सणातील शुभता दर्शवतो आहे, ज्यात शेतात आलेल्या धान्याचे तीळ, ऊस, हरभरे वाण दिले जाते. तिळगुळ खाणे आणि वाटणे ही प्रमुख प्रथा आहे. ऋतू बदल. या सणाने ऋतू बदलतो, हिवाळा संपून उन्हाळ्याची चाहूल लागते असे मानले जाते. काडी या शब्दाचा संदर्भ. काडी हा शब्द अनेकदा शुभ किंवा चांगला या अर्थाने वापरला जातो, विशेषतः महाराष्ट्रात. काडी साडी पैठणी. मकर संक्रांतीला पारंपरिकरित्या घातली जाणारी, शुभ मानली जाणारी खास साडी किंवा पैठणी याला काडी साडी म्हणतात. या दिवशी स्त्रिया हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालतात, जे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. थोडक्यात, मकर संक्रांती हा ज्योतिष, धर्म आणि शेतीशी जोडलेला एक महत्त्वाचा सण आहे, जो शुभ आणि नवीन प्रारंभाचे प्रतीक आहे आणि काडी हा शब्द या सणातील शुभता दर्शवतो.